तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, तर Pik Vima वाटप हा सुरू झालेला आहे. तर आता या ठिकाणी लिस्ट आलेली, तर या लिस्टमध्ये ज्या जिल्ह्यांचे नावे असतील तर त्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता या ठिकाणी Pik Vima हा मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांची सुद्धा लिस्ट आलेली आहे. तर या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला या ठिकाणी हा पीक विम्याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी या टप्प्याअंतर्गत 35,08,000 शेतकऱ्यांना 1700 कोटी रुपयाचा आगाऊ म्हणजेच अग्रिम Pik Vima मंजूर करण्यात आलेला. तर या ठिकाणी खूप साऱ्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचे पैसेसुद्धा मिळालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी हे पैसे मिळाले असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ही माहिती दिली होती. तर यामध्ये दिवाळीपूर्वीच खूप साऱ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विम्याचे हे पैसे हे मिळालेले आहेत. तर अजून खूप सारे शेतकरी बाकी, तर त्यांनासुद्धा आता लवकरच या ठिकाणी Pik Vima हा मिळणार आहे. तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट विम्याची रक्कम ही वितरित करण्यास सुरुवातसुद्धा या ठिकाणी झालेली आहे. तर काही जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत तर त्यांना विम्याची रक्कम जमा झाल्यासंदर्भात SMS सुद्धा त्यांच्या मोबाईलवर हा पाठवण्यात आलेला आहे. तर ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप Pik Vima मिळाला नसेल त्यांनासुद्धा पीक विम्याची रक्कम ही लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर अंतरिम Nuksan Bharpai अंतर्गत जिल्हा प्रशासनाने विविध जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांना नोटीससुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तर त्यानुसार विमा कंपन्यांना 25% जो अग्रिम Pik Vima आहे तर त्याची संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांना द्यावी लागणार आहे. परंतु काही विमा कंपन्यांनी विभाग आणि राज्यस्तरावर आवाहन केले, त्यानंतर अपिलावर सुनावणी करण्यास सुरू करण्यास आलेली. तर त्या संदर्भात विमा कंपन्यांनी आतापर्यंत एकूण 1700 कोटी रुपयांची भरपाई या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी शेतकऱ्यांना 1700 कोटी रुपये हे जमा करण्यात आलेले. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई ही सुद्धा मिळालेली आहे. तर शासनाकडून जिल्हानिहाय यादीसुद्धा आता या ठिकाणी आलेली. तर अग्रिम Pik Vima भरपाई शेतकऱ्यांना आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. तर यामध्ये जिल्हा निहाय यादी दिलेली आहे, यामधले कोणते शेतकरी तर त्यांचीसुद्धा या ठिकाणी संख्या दिलेली. तर यामध्ये जो पहिला जिल्हा आहे तर नाशिक जिल्ह्यासाठी जे लाभार्थी संख्या आहे 3,50,000 या ठिकाणी शेतकरी, तर यांच्यासाठी 155.74 कोटी रुपये या शेतकऱ्यांना या ठिकाणी वितरित करण्यात येणार. त्यानंतर जो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा 16,921 शेतकरी आहेत, तर यांच्यासाठी 4 कोटी 88 लाख रुपये ही मंजुरी देण्यात आलेली. त्यानंतर जो पुढचा जिल्हा तो म्हणजे अहमदनगर जिल्हा. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण 2,31,831 शेतकरी, तर यांच्यासाठी 160 कोटी 28 लाख रुपये हे त्यांना मंजूर करण्यात आलेले.
त्यानंतर जो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर जिल्हा. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,82,534 शेतकरी, तर यांच्यासाठी टोटल 111 कोटी 41 लाख रुपये हे त्यांना मंजूर देण्यात आलेली. त्यानंतर पुढचा जिल्हा जो आहे म्हणजे सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा 40,406 शेतकरी आहेत आणि यांना 6 कोटी 74 लाख रुपये हे देण्याची मान्यता झालेली आहे. तर त्यानंतर जो पुढचा जिल्हा तो म्हणजे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा 98,372 शेतकरी आहेत, तर यांच्यासाठी 22 कोटी 4 लाख रुपये हे त्यांना देण्यात येणार आहेत. त्यानंतर जो पुढचा जिल्हा तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 7,70,574 शेतकरी या ठिकाणी पात्र झालेले, तर यांच्यासाठी 241 कोटी 21 लाख रुपये हे देण्यात येणार आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 36,358 शेतकरी आहेत, तर त्यांना 18 कोटी 39 लाख रुपये देणार आहेत. त्यानंतर जो धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 4,98,720 शेतकरी आहेत, तर त्यांच्यासाठी 218 कोटी 85 लाख रुपये हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,77,253 शेतकरी आहेत, तर यांच्यासाठी 97 कोटी 29 लाख रुपये त्यांना मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा तो म्हणजे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 228 शेतकरी आहेत आणि यांच्यासाठी फक्त 13 लाख रुपये यांना आता आहे वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 3,70,625 हे पात्र शेतकरी आहेत, तर यांच्यासाठी 160 कोटी 48 लाख रुपये हे त्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर जो परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 4,41,970 शेतकरी आहेत, तर यांच्यासाठी 260 कोटी रुपये 11 लाख रुपये ही त्यांच्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर जो नागपूर जिल्हा आहे, तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 63,422 शेतकरी आहेत आणि यांच्यासाठी 52 कोटी 21 लाख रुपये हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर जो लातूर जिल्हा आहे, तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 2,19,535 शेतकरी आहेत आणि यांच्यासाठी 244 कोटी 87 लाख रुपये हे त्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर जो पुढचा जिल्हा तो म्हणजे अमरावती जिल्हा आहे. तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा 10,265 शेतकरी आहेत आणि यांच्यासाठी 8 लाख रुपये हे त्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही संपूर्ण जिल्हानिहाय यादी होती. तर तुमच्या जिल्ह्याचे नाव याच्यात नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा तुमच्या जिल्ह्याचे नाव. त्याबद्दलची जी सुद्धा नवीन अपडेट्स येईल तुमच्या जिल्ह्याबद्दलची ती तुम्हाला लवकरात लवकर कळवण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांची सुद्धा नावे आलेली, तर ते लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का ते चेक करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आणि या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे pik vima. तर या ठिकाणी pik vima सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट बघायला मिळेल, तर या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचं एक इंटरफेस बघायला मिळेल. तर या ठिकाणी तुम्हाला फार्मर कॉर्नर एक नंबरचं जे ऑप्शन दिलेलं आहे, तर फार्मर कॉर्नरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन फॉर फार्मर या बटनावर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी तुमची जो मोबाईल नंबर आहे, रजिस्टर मोबाईल नंबर, तो टाकायचा आहे आणि या ठिकाणी कॅप्चा फिल करून तुमच्या मोबाईलवर एक OTP पाठवण्यात येईल. तो OTP तुम्ही या ठिकाणी टाकल्यावर तुम्हाला तुमच्या पीक विम्याचा संपूर्ण स्टेटस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तर मित्रांनो, हे संपूर्ण स्टेटस तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येच चेक करू शकता. तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील.